गोव्यातून निघताना पावसामुळे झालेली आमची तारांबळ आणि मायेने मिळालेले जेवण हे तुम्ही पहिल्या भागात ऐकलंच आहे. आता या भागात ऐका त्या रात्री नक्की काय घडलं. रात्री बराच वेळ गप्पा मारून आम्ही झोपायला गेलो. पाऊस नुकताच थांबला होता. बंगल्याच्या मागे एक ओढा वाहत होता. पहिल्याच पावसात त्याला पाणी आलं होतं आणि तिथे काही गावकरी मासे पकडताना आम्हाला दिसत होते. त्यांच्या हातातील बत्तीच्या उजेडात ते स्पष्ट दिसत होतं. हे पाहून आमच्या ग्रुपमधले दोघजण उत्साहाने म्हणाले, चला आपणही जाऊया तिकडे, मासे पकडायला खूप मजा येईल. तेव्हा माझा कोकणातला मित्र त्यांना समजावत म्हणाला, अरे आपण या गावात नवीन आहोत, रात्रीची वेळ आहे, कुठे काय आहे आपल्याला माहीत नाही, नको जाऊ. पण ते काही ऐकायला तयार नव्हते. शेवटी ते दोघेच मासे पकडायला गेले. आम्ही मात्र दमलेलो असल्यामुळे गाढ झोपी गेलो. मध्यरात्री अचानक दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि माझी झोप मोडली. दिवा चालू असल्याने मी समोर पाहिले. ते दोघे आत आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट होतं. श्वास जोरात चाललेले होते. डोळे फाकलेले अशा अवस्थेत ते मला दिसत होते. मी दचकून उठलो आणि इतरांनाही उठवलं. पाणी दिलं, धीर दिला, पण त्यांची अवस्था पाहून आमच्या मनात प्रश्न उभा राहिला, नक्की काय घडलं असेल? त्यांना बघून काहीतरी भलतंच घडलं आहे हे आमच्या कोकणी मित्राच्या लक्षात आले. त्याने मोबाईलमध्ये टाईम बघितला तर मध्यरात्रीचे दोन वाजले होते. अकराच्या सुमारास हे दोघे बाहेर निघून गेले होते आणि एवढा वेळ हे काय करत होते अशी शंका त्याला आली आणि त्याने त्या दोघांना, तुम्ही जरा आराम करा, आम्ही बसतो थोडा वेळ गप्पा मारत, असं म्हणून धीर देत गप्पा मारता मारता आम्ही सकाळी साडेचार वाजेपर्यंत जागे होतो आणि कधी डोळा लागला ते आम्हालाही कळले नाही. इतक्यात दरवाजावर टकटक झाली. आमचा कोकणी मित्र पुढे झाला आणि दरवाजा उघडता तर समोर काका उभे होते. अरे अजून उठला नाही? आठ वाजत आले, चला लवकर न्याहारीला या, असं म्हणून काका निघून गेले. आम्ही तयार होऊन काकांच्या घरी गेलो. न्याहारीला तांदळाची भाकरी, खेकड्याचे कालवण, भाजलेले मासे आणि गाईच्या दुधाचा गरमागरम चहा. खरंच सगळं स्वर्गीय चव. न्याहारी करून झाल्यावर काका परत आमच्याबरोबर बंगल्यापर्यंत आले, कारण त्या बंगल्याची चावी काकांजवळ ठेवलेली असायची. आम्ही परतीच्या प्रवासाला तयार झालो, पण ते दोघे मात्र बेचैन होते. अंगावर ताप चढलेला होता.
त्यांना बघून काकांनी विचारलं, काय रे, काय झालं? तब्येत बरी नाही आहे का तुमची? तसे ते काकांना रात्री काय घडलं ते सांगू लागले. काका, काल रात्री आम्ही मासे पकडायला त्या मागच्या मळ्यात गेलेलो. आम्ही गेलो तेव्हा बरीच गावची मंडळी तेथे होती. काही वेळाने ते निघून गेले, पण आम्हाला अजूनही मासे मिळत होते आणि पकडायला मजा पण येत होती, म्हणून आम्ही तिथेच थांबलो. खेकडे मासे पावला पावलाला दिसत होते आणि त्यात वेळ कधी निघून गेला समजलंच नाही. मग पुढे काय झालं? काकांनी थोडं गंभीर स्वरात विचारलं. तसे ते पुढे सांगू लागले, मासे पकडत पकडत आम्ही बरेच लांब गेलो आणि अचानक मागून कोणाच्या तरी पावलांचा आवाज आला. किती वेळ झाला रे, आता घरी निघा, म्हणत एक व्यक्ती हातात काठी आणि खांद्यावर घोंगडी घेऊन आमच्यासमोर उभी होती. आम्हाला काही समजण्याच्या अगोदरच त्या व्यक्तीने आम्हाला इथे या अंगणात आणून टाकले आणि परत माझ्या मार्गात येऊ नका असे म्हणून तो या दिशेने निघून गेला. एवढं सगळं ऐकल्यावर काकांना जे काही समजायचं ते समजले. मी तुम्हाला रात्री सांगितलं होतं ना की वाटेच्या बाजूला जाऊ नका, मग तुम्ही एवढ्या रात्री का गेलात? असं म्हणून काका उठले आणि मी येतो घरी जाऊन, तुम्ही थांबा असे बोलून निघून गेले. पाच मिनिटात काका एक नारळ हातात घेऊन आले आणि तो नारळ खाली ठेवून त्या दोघांना घेऊन माफी मागायला सांगितले आणि धीर देत म्हणाले, घाब काही घाबरू नका. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून वाटमार्गी होता. त्याला कोकणात देवचार म्हणजे देवाचा चाकर असेही म्हणतात. तुम्ही चुकीच्या वेळी तिकडे होता आणि तुमच्यावर काहीतरी संकट येणार होते म्हणून त्याने तुम्हाला सावध करून घरी आणून सोडलं आणि जाताना तुम्हाला सूचना देऊन गेला, परत माझ्या मार्गात येऊ नको. म्हणजेच या वेळेला जेव्हा तो देवाचा चाकर गावातून फिरत असतो तेव्हा तुम्ही त्याच्या वाटेत येऊ नये असे त्याने तुम्हाला सांगितले. तो वाईट शक्तींपासून गावाचे रक्षण करतो म्हणून कोकणात त्याने काही वेळेची मर्यादा घालून दिलेली आहे. आता तुम्ही निघा आणि सांभाळून घरी जा, रात्रीच्या वेळी फिरत जाऊ नका. हो काका, असे म्हणत मी काकांच्या हातावर तीन हजार रुपये दिले. ते बघून काकांच्या डोळ्यात पाणी आले. पोरांनो, पैसे नको रे मला, असे ते गंभीर आवाजात म्हणाले. त्यावर मी बोललो, काका, आम्ही बाहेर कुठे जेवण नाश्ता केला असता तर यापेक्षा जास्त पैसा खर्च झाला असता, तरी एवढं चांगलं जेवण नसतं मिळालं आम्हाला. त्यावर काका परत बोलले, पोरांनो, तुम्ही आलात, आम्हा गरिबाघरी दोन घास खाल्लात, यातच सर्व आलं रे. तुम्ही माझ्या मुलासारखेच, तुमच्याकडून पैसे घेऊन मी काय करू? असे म्हणत मला गाडीत बसवत, आता निघा तुम्ही, आणि हो, परत कधी इकडे आलात तर नक्की या भेटायला घरी.
हो काका, नक्की येऊ, असे बोलून आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो. गाडीने वेग धरला खरा, पण मन मात्र आठवणीच्या ओझ्याखाली होतं. काही कोकणची माणसं, स्वर्गात वावरावं तसं त्यांचं वागणं, चेहऱ्यावर हसू आणि परिस्थितीची जाणीव दुसऱ्याला कधीच होऊ न देणारे रा पाहुणचार. आजपर्यंत पैसा म्हणजे सुख वाटायचं, पण आता सुखाची व्याख्या बदलली. निस्वार्थी भाव आणि जीवाला जीव देणारी माणसं म्हणजे एक वेगळंच रसायन असतं.